देवदर्शन करून पायी बहिणीच्या घरी निघालेल्या महिलेच्या गळ्यातील सोन्याची माळ हिसडा मारून लंपास केली. ही घटना विश्रामबागमध्ये हसनी आश्रम रोडलगत शारदा नेट दुकानासमोर रस्त्यावर 22 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5:45 वाजता घडली. याबाबत रंजना रमेश पाटील, वर्ष 53, राहणार मांडलेसवाडी यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी रंजना पाटील या गुरुवारी सायंकाळी 5:45 वाजता दत्त मंदिरामध्ये दर्शन घेऊन मंदिरापासून काही अंतरावर राहत असलेल्या फिर्यादीची बहीण सरस्वती सूर्यकांत पाटील हिला भेटण्यासाठी जात असताना हसनी आश्रम रोडलगत शारदा नेट दुकानासमोर रस्त्यावर आल्या असता अंदाजे 25 ते 30 वर्ष वयाचा काळा सावळा रंगाचा, अंगाने सडपातळ बांध्याचा, अंगात लांब हाताचा फिकट निळ्या रंगाचा शर्ट आणि पॅन्ट घातलेल्या अज्ञात इसमाने मोटरसायकलवरून येऊन फिर्यादीच्या गळ्यातील सोन्याची माळ हिसडा मारून पळून गेला. फिर्यादीने आरडाओरडा केला. लोक गोळा झाले तोपर्यंत संशयित तेथून पसार झाला होता. म्हणून फिर्यादीने विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात जबरी चोरीचा गुन्हा दाखल केला.